आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
डॉक्टर राहुल पाटील यांना तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्याने परभणी जनता निवडून देणारच, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी केला विश्वास व्यक्त. परभणी मागील दहा वर्षापासून परभणीत मोठ्या प्रमाणात डॉ डॉक्टर राहुल पाटील यांच्या माध्यमातून खूप कामे झालेली आहेत. परभणीचा विकास करायचे ध्येय असणारे नेतृत्व म्हणजे आमदार डॉक्टर राहुल पाटील. सर्व क्षेत्रात त्यांनी बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. आंबेडकरी जनता पूर्ण ताकदीनिशी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठीशी आहे आणि ते तिसऱ्यांदा निवडणूक जिंकणार आणि विधानसभेत जाणार असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीचे परभणी विधानसभेचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारात भीमनगर येथे डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या आयोजनात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष नदीम इनामदार, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की मागील दहा वर्षापासून मी जनतेची सेवा केली आहे. जनता माझा पूर्णपणे पाठीशी आहे आणि यंदाही जनता मला भरघोस मताने निवडून देत पुन्हा सेवा करण्याची संधी देणार आहे. या सभेला भीमनगर तसेच आजूबाजूच्या परिसरातील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदरील कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक राजेश रणखांब यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल कांबळे, ॲडव्होकेट मोती शिंदे, कैलाश पतंगे, उत्तम गायकवाड, पवन घाडगे, अमित काळे, अजय रसाळ, भूषण हत्तीअंबीरे यांनी परिश्रम घेतले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपला आवाज पुऱ्या महाराष्ट्रात पोहोचती करायचा आपल्याला. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज परभणी विधानसभेचे लाडके उमेदवार आणि कार्यसम्राट आमदार राहुलजी पाटील साहेबांच्या प्रचारार्थ या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले या भागाचे आपले लाडके उमेदवार राहुलजी पाटील साहेब, परभणी शहर काँग्रेसचे अध्यक्ष नदीमभाई इनामदार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते कीर्तिकुमारजी बुरांडे, आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे नेते डॉक्टर नावंदर भाऊ, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, अशा आमच्या भीमनगरचे उत्तम गायकवाड. सांगायला आवडेल, दहा वर्षापासून या परभणी विधानसभेमध्ये आदरणीय डॉक्टर राहुल पाटील साहेबांचं नाव कार्यसम्राट आमदार म्हणून का झालं, तर मला भीमनगर आणि माझ्या सर्व परिसरातील आलेल्या माता भगिनींना आणि माझ्या सर्व उपासकांना सांगायचं आहे, दहा वर्षामध्ये सर्वात चांगलं काम आपल्या एरियामध्ये जर कोणी केलं असेल भीमनगरमध्ये ही जे पुतळा दिसते आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा, हे राहुल पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे, हे मला तुम्हाला पहिल्यांदा सांगायचं आहे. यानंतर आपण क्रांतीनगरमध्ये सभागृह झालेलं आहे. भीमनगरपासूनचा परसावत नगरचा रस्ता आतापर्यंत कधीच झालेला नव्हता, ते राहुल पाटील साहेबांच्या कार्यकाळात झाला आहे. त्यानंतर आपलं बसस्थानक आपण पाहिलं असेल गेल्या वेळेस कसं होतं आणि आता ही इमारत बस बसस्टँडची कशी झाली आहे. न्यायालयाची इमारत काम प्रगतीपथावर आहे आणि आपण सर्वांनी एकदा राहुल पाटील साहेबांसाठी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. ते म्हणजे मेडिकल कॉलेज त्या परभणी जिल्ह्याला जर कोणी दिलं असेल तर ते राहुल पाटील साहेबांनी दिलं आहे. मेडिकल कॉलेजमुळं परभणी शहराला सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे आणि ती जर कोणी केली असेल तर ती कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेबांनी केलेली आहे. आणि मला मुद्दाम दुसरं सांगायचं आहे, त्यांच्या विरोधातला जो उमेदवार आहे ते आज सांगत आहे की आमदार साहेबांनी काय केलं, पण त्या उमेदवाराने काय केलं अडीच वर्षात ते तुम्हाला मी सांगतो. महायुतीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते, काँग्रेस पक्षाची महानगरपालिका होती. ऐंशी कोटी रुपयाचे रस्ते परभणी शहराला मंजूर झाले होते. अशोक चव्हाणजी बांधकाम मंत्री असताना त्या रस्त्याचे भूमिपूजन झाले होते. ऐंशी कोटी रस्त्याचे काम कोणी जर थांबविलं असेल तर हा गद्दार उमेदवार भाजपा शिवसेनेचा आणि त्याच्या सर्व टीमनं थांबवले होते, हे सुद्धा मला माझ्या जनतेला सांगायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण सर्वजण एकत्र येणार आहोत. राहुल पाटील साहेबांच्या माध्यमातून आंबेडकर समाजाला मला सांगायचंय, जे काही शहरामध्ये विकास झाला, ज्या काही दलित वस्तीमध्ये निधी पडला, ते आदरणीय राहुल पाटील साहेबांना सरळ हाताने आपल्या वस्त्यामध्ये केलेला आहे. आज राहुल पाटील साहेबांचं जे कोणतं नगर असेल, भीमनगर असेल, वर्मानगर असेल, विकासनगर असेल, सुजाता कॉलनी असेल, ज्या ज्या परिसरामध्ये राहुल पाटील साहेबाला आपल्या समाजानं हाक दिली त्यावेळेस आज अर्ध्या रात्री येण्याचं काम राहुल पाटील साहेबांनी केलंय, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि ती घटना आपल्याला टिकवण्यासाठी आणि ती घटनेचं संरक्षण करण्यासाठी आपण पाहिलं असेल गेल्या दहा वर्षापासून केंद्रातलं जातीवादी सरकार, मनुवादी सरकार घटनेला हात लावण्याचं काम करत होतं. पण आपण सर्वजण लोकसभेला जसं एकत्र येऊन केंद्रामधलं सरकार जे आहे त्यांना दाखवून दिलं की या परभणी जिल्ह्यानं मशाल बहुमताने निवडून येऊन आपण त्यांना परभणी जिल्ह्याची ताकद दाखवलेली आहे. त्याच पद्धतीनं अडीच वर्षापूर्वी घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रामध्ये मिंदे आणि शिंदे सरकारचं आलं, देवेंद्र फडणवीसचं आलं, अजित पवारचं आलं आणि त्यांनी सर्व बंडखोर आमदाराला पन्नास खोके अमाऊंट देऊन सर्व आमदार गुवाहाटीला पाठवले. पण मला तुम्हाला इथे मुद्दाम सांगायचंय, आपण जे लोकप्रतिनिधी दिला, निष्ठावंत शिवसैनिक दिला, राहुल पाटील जाग्यावर राहिले आणि त्यांनी परभणीचं विधानसभेचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं. अशा आमदारासोबत, अशा येणाऱ्या भावी मंत्र्यासोबत भीमनगर असेल, वर्मानगर असेल, विकासनगर असेल, पंचशील नगर असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, बाबासाहेब आंबेडकरांचे आपण विचाराचे पाईक आहोत. ही आजची जी सभा आहे ही ऐतिहासिक सभा आहे. भीमनगरमधून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे कार्यकर्ते नेते तयार झालेले आहेत. जर महाराष्ट्रामध्ये कुठं चळवळ सर्वात अगोदर बाबासाहेब आंबेडकरांची झाली तर ती भीमनगरमधून परभणीमधून सुरू झाली. त्यामुळं मला अभिमानानं तुम्हाला सांगायचं आहे, बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली, सर्वांना एका मताचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी कधीही आर एस एस असेल, मनुवादी सरकार असेल, खाकी चड्डीवाल्याचं सरकार असेल, त्याच्यासोबत कधीही तडजोड केली नाही. त्यामुळं आपल्या मताचा अधिकार चांगल्या आणि विकासप्रिय माणसाला, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणाऱ्या असे आपले राहुल पाटील साहेबाला वीस तारखेला त्यांची निवडणूक निशाणी मशाल आहे, दोन नंबरला आहे. मला नम्रपणे सांगायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्याला विचार पुढे घेऊन जायचे आहेत, घटनाला संरक्षण द्यायचंय, घटना वाचवायची. या सरकारनं गेल्या पाच वर्षापासून दहा वर्षापासून महात्मा फुले महामंडळाला अनुदान नाही, बार्टीला अनुदान नाही. आपल्या उमेदवार म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीड जर कुठं असेल तर राहुल पाटील साहेबांना परभणी विधानसभेमध्ये राहणार आहे.
हॅलो.
आणि ती सर्व तुमच्या रूपानं मला मुद्दाम सांगायचं राहुल पाटील साहेबांना, पाटील साहेब सात वाजल्यापासून ते सहा वाजल्यापासून सर्व नागरिक आपली वाट पाहत बसलेले आहेत.
हा आदित्य बोल. काय आणायचंय? हो, कोण घ्यायचं? आपण मी यायला तो न्यायला येतो.
ही आपल्यावर प्रेम करणारी जनता आहे.
हा,
परभणीमध्ये अनेक भूलतापाला लोक येतील, बळी पडतील, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवण्याचं काम हे सर्व आमच्या आंबेडकरी अनुयायीचं आहे आणि या सर्व तमाम जनतेचं आहे.
हो या. हो, मी लवकर येतो तुला न्यायला.
मला सांगायचं तुम्हाला अजून एकदा तुम्हाला नम्र विनंती करतो की वीस तारखेच्या नंतर आपल्याला कोणी भेटा येणार नाही, कोणी बोला येणार नाही. ज्यावेळेस परभणीचे चैत्य मी पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा मी ज्यावेळेस परभणीमध्ये काढली त्यावेळेस माझ्यासोबत ताकदीनं जर कोणी उभं राहिला असेल तर राहुल पाटील साहेब उभे राहिले होते, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं. आज आंबेडकर समितीची कोणताही कार्यक्रम असो, एका शब्दाला एका फोनवर भंतीजीला आशीर्वाद द्या, भंतीजीला आशीर्वाद घ्यायला कोणत्याही कार्यक्रमाला राहुल पाटील एका शब्दामध्ये येतात. आणि येणारा आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तुम्ही पाहितला असेल, पावसाच्या जशा छत्र्या आहेत तशा छत्र्या आहेत. वीस तारखेला आपल्याला आणि तेवीस तारखेला सर्व होऊन टाकायचे आहेत आणि त्या होऊन टाकणार आहेत फक्त तुम्ही आणि माझे सर्व बौद्ध उपासक उपासिका, माझ्या माता भगिनी सर्वांनी एकदा हात वर उंच करून सांगा, राहुल पाटील नाही, राहुल पाटील साहेबांचा, राहुल पाटील साहेबांचा. मी जास्त वेळ घेणार नाही. भीमनगर इकडे सर्व माझे तरुण तडजोड केली नाही, ते सरकार आपल्याला गाडून टाकण्यासाठी, इथला उमेदवाराला गाडून टाकण्यासाठी फक्त आणि फक्त राहुल पाटील साहेबांना मतदान करायचंय. ही तुम्हाला मी तुमचा लहान भाऊ म्हणून हात जोडून विनंती करतो. मी जास्त वेळ बोलणार नाही, आमदार साहेबांचं सुद्धा भाषण आपल्याला ऐकायचंय, पण जाता जाता एवढंच सांगतो, आपल्या जे ताकद जे आपल्या बाबासाहेब आपल्या हातात दिली मतदानाच्या रूपानं, ते मत आपल्याला चांगल्या माणसाला देऊन आपल्या मताचं चांगला फायदा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यासाठी आपण कसल्याही प्रकारचं तुम्ही मला अर्ध्या रात्री आवाज द्या, सिद्धार्थ हत्तीअंबीरे तुमच्या सोबत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, वीस तारीख संपू द्या, तेवीस तारीख असू द्या, त्याच्यानंतर फक्त तुमचा लहान भाऊ सिद्धार्थ हत्तीअंबीरे तुमच्यासाठी अर्ध्या रात्री ताकदीनं जिथं बोलताल तिथं मी तुमच्या सोबत राहील, एवढं मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
बोला. भीमनगर रेल्वे गेट, आमदार राहुल पाटील यांची जाहीर सभा.
जय भीम, जय महाराज. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
प्रचार प्रचार.
आणि आता ही राहुल पाटील मशाल हमारी लकी है. तुम्ही काय म्हणताय, काय बसाल? राहुल पाटील साहब हमारी लकी है, मशाल हमारी लकी है. और ऐका आता असं मला मी म्हणेल मशाल हमारी लकी है, तुम्ही म्हणायचं जीत हमारी पक्की है. मशाल हमारी लकी है, मशाल हमारी लकी है, मशाल हमारी लकी है. हे राहुल पाटील साहेब तुम्हाला कॅबिनेट मंत्री पदासाठी आहे.
धन्यवाद भाऊ. अंतर
व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला हे महाराष्ट्र प्रदेश मागासवर्गीय सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे आणि उपस्थित असलेले सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी, सर्वांच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वेळ बराच झालेला आहे, पण सिद्धार्थ भाऊन आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. सिद्धार्थ भाऊ हे आंतरराष्ट्रीय स्तराचे नेतृत्व करतात, फक्त महाराष्ट्रात नाही तर देशाच्या स्तरावर सुद्धा त्यांचं नेतृत्व आहे आणि आता आंतरराष्ट्रीय पार-, पारितोषिक सुद्धा त्यांना मिळतंय. धम्मचक्र परिवर्तन यात्रा पायी इथून किती किलोमीटर, पाचशे सत्तर किलोमीटर चालून ही पायी यात्रा करणारा हा आमचा मित्र खऱ्या अर्थानं समाजातील गोरगरीब जनतेतून उभा राहिलेले हे नेतृत्व आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं परिवर्तनाची निवडणूक आहे. तुम्ही पाहिलं गेल्या अडीच वर्षाचं जशा प्रकारचं सरकार स्थापन झालेलं आहे, हे सरकार अनाधिकृत सरकार आहे. एका कार्यकर्त्यानं एक नेत्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्र्याची खुर्ची ताब्यात घेतली. एकानं आपल्या ब्याऐंशी वर्षाच्या काकाबरोबर गद्दारी करून उपमुख्यमंत्र्याची खुर्ची ताब्यात घेतली. जे आपल्या नेत्याचे होऊ शकले नाही, जे रक्ताच्या नात्याचे होऊ शकले नाही, ते तुमच्या आमचे होणार आहेत का, एवढं मला प्रश्नाचं उत्तर द्या.
मग अशा सरकारला आपल्याला मतदान करायचंय का? अशा गद्दारांना आपल्याला मतदान करायचंय का? अशा अलीबाबा चाळीस चोराला आपल्याला मतदान करायचंय का? म्हणून ज्यांनी आपलं रक्त वाहिलं, ज्यांनी आपल्या कुटुंबाचं रक्त वाहिलं, त्या देशाच्या नेत्या सोनिया गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, ज्यांनी या देशाचं खऱ्या अर्थानं कृषी क्षेत्राला एक वेगळं महत्त्व प्राप्त केलं, ते सन्माननीय आदरणीय पवार साहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आमचे नेते आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी या महाराष्ट्र घडवण्यासाठी आपलं आयुष्य खंडित केलेलं आहे, अशा लोकांना मतदान करायचं का या चोरांना मतदान करायचं हे आपल्याला ठरवायचं. म्हणून येणारी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. जशा प्रकारचा जातीवाद पेरण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि जशा प्रकारचं खोटं बोलण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. या मोदी सरकारचं घोषणा होती की पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला जमा करू, कोणाच्या अकाउंटला जमा झालेत का? दोन कोटी जनतेला आम्ही रोजगार देऊ प्रत्येक वर्षी हे म्हणत होते, कोणाला रोजगार मिळालाय का? आणि किती लोकांचा रोजगार गेला हे तुम्हीच ठरवा आता. म्हणून अशा प्रकारचं खोटं बोलणाऱ्या सरकारच्या पाठीशी राहायचंय का आपल्याला, का आपल्याला विकासाच्या बाजूने जायचं हे आपण ठरवलं पाहिजे. जे घटना बदलण्याच्या गोष्टी करतायत त्यांच्या बाजूने राहायचंय का ज्या घटना वाचवण्यासाठी या जीवाचे रान करतायत त्या महाविकास आघाडीबरोबर राहायचंय आपण ठरवायचं. परभणीचा संपूर्ण विकास व्हावा यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करतोय. गेल्या दहा वर्षाचा कार्यकाळ जर तुम्ही पाहिला तर आता सिद्धार्थ मोदी केलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, विविध महापुरुषांचे पुतळे असतील, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबीरे यांनीच तिथं उभा केलेला आहे. आणि त्या माध्यमातून समजा तिथं परमिशन देत नव्हते, त्या परमिशनच्या संदर्भामध्ये सकाळी पहाटे पाचला आम्ही आयुक्त मॅडम बरोबर भांडलो आणि त्या पुतळ्याची तिथं तशा प्रकारची ठेवण आम्ही केलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा तुमचं अशाच प्रकारचं सहकार्य आमचा आम्हाला असू द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की माझी निशाणी मशाल आहे, मशीनचा दोन नंबरचं चिन्ह मशाल आहे. या मशालीच्या समोर बटन दाबून मला आपण प्रचंड बहुमतानं विजयी करावं. येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पंचवीस वर्षाचा पुढचा विकास केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खूप खूप धन्यवाद साहेब.